अरे नको नको, अहो, फुटल ते खराब होईल. अरे बाया, हेमंत भाऊनं टोकंनयंत्र झाडाहून खाली आदळलं आणि म्हणे इतकं फिट आहे की फुटतच नाही. त्रिमूर्ती ॲग्रोटेकचे मालक अभिजित गुळवे आमचे चांगले मित्र आहेत आणि विशेष म्हणजे आम्ही दोघंही कृषी पदवीधर आहोत. आता दोन कृषी पदवीधर भेटले की गप्पांना वाण नसतो. ते बोलले चला मलकापूरला जाऊ, मनुष्यचलित टोकनयंत्र पाहू. मी म्हटले चला, आणि आम्ही त्यांच्या फोर व्हीलरनं निघालो. चिखलीवरून बुलढाणा आणि बुलढाण्यावरून मलकापूरच्या दिशेनं निघालो आणि मध्ये लागला मोठा लट घाट. त्यामध्ये मंदिर कोणत्या देवाचं आहे कमेंट्समध्ये सांगा. परत पुढे घाट उतरत गेलो तर छोटं मंदिर लागलं. आता हे छोटं मंदिर पण कोणत्या देवाचं आहे सांगा. आणि हा घाट तुम्ही पावसाळ्यात बघितलाय का? लय मस्त दिसतो. त्यानंतर आम्ही पुढं असं करत करत मोताळा मार्गे पोहोचलो आम्ही मलकापूरच्या घुस्सर नावाच्या गावात. आता तिथं विधिविहान टोकन यंत्र कंपनीचे मालक माननीय योगेशदादा दाभाडे आमची वाट बघत होते. उपस्थित शेतकरी, कंपनीचे कर्मचारी यांना हस्तांदोलन केलं आणि थेट टोकन यंत्राकडे धाव घेतली. खूप मेहनतीनं या शेतकरी पुत्रानं हे टोकन यंत्र बनवलं आहे. त्यांनी टोकन यंत्राची संपूर्ण माहिती दिली. उचलायला एकदम हलकं आणि कुठेही माणूस घेऊन जाऊ शकतो. बघा मी किती सहज उचललं. जरा याने पेरणी करून बघावे म्हटलं म्हणून ट्रायल घेतली. लोटायला एकदम इझी जातं, एकदम सोपं, लयच खास हे. हे असल्यावर ना ट्रॅक्टर ना बैल ना कशाची गरज. घेतलं खांद्यावर की धकले पेरायला. लहान्यातल्या लहान्या बियाण्यापासून तर मोठ्यातल्या मोठ्या बियापर्यंत आपण याला जशा म्हणलं तशा अंतरानं लागवड करू शकतो. आणि हे काय मजबूती दाखवण्यासाठी आमचा हेमंत भाऊ चढला लिंबाच झाडावर आणि आदळले भाऊ त्यानं टोकन यंत्र आणि म्हणे बघा मजबूती. आणि बघा तुम्ही मजबूती इतकी की ते फुटलं सुद्धा नाही, त्याला काहीच झालेलं नाही. आता हे सामान्य घरातील शेतकरी पुत्रानं बनवलेलं टोकन यंत्र आहे. याची डिस्ट्रीब्युटरशिप पण देणे आहे. संपर्क करा, मोबाईल नंबर स्क्रीनवर दिसतोय. त्यानंतर हे टोकन यंत्र खरेदी करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा मोबाईल नंबर स्क्रीनवर दिसतोय, संपर्क करा. स्क्रीनवर संपर्क दिसतोय त्यावर कॉन्टॅक्ट नक्की करा. आणि मग काय आम्हाला रात्र झाली आणि आम्ही परत निघालो. मग परत निघताना चढला घाट, आलो घरी. कशी वाटली आमची ट्रिप आणि कसं वाटलं टोकन यंत्र हे आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. या टोकन यंत्राची डिटेल माहिती बघायची असेल तर आपल्या इंस्टाग्रामच्या बायोमध्ये जा, त्या ठिकाणी लिंक दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करा, यूट्यूबला जा बघा, किंवा थेट dnyaneshwar kharat patil YouTube search करा, त्या ठिकाणी टोकन यंत्राचा व्हिडिओ अवश्य बघा. धन्यवाद.